बघा, आता आम्ही सकाळी बघ उठलो होतो ना, तेव्हा हे इथे डोंगर ते पहाड दिसत होते आणि सगळं ढग आता खाली आलेले आहेत. असं वाटतं की जसं काय आपण स्वर्गातच आहोत. काय किती सुंदर आहे हे बघा, हा तो दगड आहे कसा रस्त्यामध्ये असा उभा आहे, जसा काय एखादा सोल्जर, एखादा सैनिक कसा उभा असतो त्याप्रमाणे. आणि इथून गाडीचा आवाज येतोय पण त्या ढगामुळे काही दिसतच नाही आहे. आम्ही बघा आता जोशीमठला जात आहोत, म्हणजे जोशीमठामध्येच आहोत आम्ही, तिथेच आमचं हॉटेल बुक आहे. आणि जाता जाता आम्हाला बघा हे झाड दिसलं, ह्या झाडाला इतके फळ लागलेत ना, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, म्हणजे जेवढी पानं आहेत ना त्याच्या कित्येक पटीने फळ आहे, जे इथे विकायला पण येतात. त्यांना काय बोलतात, पहाडी फळ आहे ते मला माहिती नाही. चला,
येते ना, येते ना रस्ता आहे.
नमस्कार, सुप्रभात सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर अशी आमची आज तारीख आहे तेवीस जून, तेवीस जून आज तारीख आहे आणि आमचे चारधाम यात्रा अतिशय अगदी इतकी छान पार पडलेत ना, कुठलाही त्रास नाही, कुठलाही पाऊस नाही, कुठलीही ट्रॅफिक नाही आम्हाला भेटली. सगळं अगदी मंगलमयरित्या आमची चारधाम यात्रा पूर्ण झाली. आता आम्ही बद्रीनाथमध्येच म्हणजे त्याच्या अलीकडे उतरलेलो आहोत, हॉटेल बुक केलेली आहे आणि आम्ही बाहेर जातोय. हे इथून एकदम अगदी थोड्याच अंतरावर जोशीमठ आहे आणि हा जोशीमठ खूप प्रसिद्ध आहे. नरसिंह भगवान नरसिंहांचं मंदिर आहे तिथे, तर ते आता आपण पाहायला जाणार आहोत. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि तुम्ही बघताय सगळे ढग खाली उतरलेले आहेत. वातावरण तर इतकं सुंदर आहे ना की मी ते एक तुम्हाला असं शब्दामध्ये एक्सप्लेन नाही करू शकत. मी दाखवतेच तुम्हाला कसे ढग खाली उतरलेले आहेत. आणि हा डोंग हा हा डोंगर तर बघा ना, हा दगड कसा उभा आहे, बापरे, असं वाटतं की एखादा सैनिक कसा उभा असतो वॉच करत, तसा हा दिसतोय. दाखवते एक मिनिट. तर मी आता जोशी मठातील नरसिंह मंदिरामध्ये आहे. आत्ताच आम्ही दर्शन घेतलं आणि सुंदर सुंदर असे डोंगर पहाड बघा तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय. तर इतकं असं सुंदर असं श्री नरसिंहाचं हे मंदिर आहे जोशीमठ येथील.
आता बघा सकाळचे दहा वाजत आलेले आहेत आणि आम्ही जोशीमठातील नरसिंह देवाचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. आता आम्ही चेकआउट करतोय. आता ब्रेकफास्ट करणार आणि तिथून पुढचा प्रवास ऋषिकेशसाठी. ही बघा, ही गंगा आहे आणि हे धारी माचं मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता त्या टॉपवर एक माणूस बसलेला पण आहे. आम्ही बघा जोशीमठापासून आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा नाश्ता ब्रेकफास्ट करून श्री नरसिंह देवाचं दर्शन घेऊन ते अकरा वाजले होते आणि आता इथं आम्ही धारी देवीचं दर्शन घ्यायला आलोय. इथपासून धारी देवीपासून ऋषिकेश हे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. अजून आम्हाला ऋषिकेशला जायचं आहे, पण हे मध्येच धारी देवीचं मंदिर लागलेलं आहे. तर म्हणलं आम्ही चला या देवीचं पण दर्शन करूया. मंदिर बघा, संध्याकाळचे सात वाजायला आलेले आहेत. आम्ही अकरा वाजता प्रवास सुरू केला, मध्ये जरा थोडंसं रिलॅक्स केलं आणि इथे धारी देवी मंदिरापाशी यायला आम्हाला सात वाजलेले आहेत आणि अजून ऋषिकेशला जायला अजून एक घंटा लागणार आहे. आणि मग हां, महत्त्वाचं सांगायचंच राहिलं की हा उशीर का झाला, तर दोन तास आम्हाला ट्राफिक आलं, कारण जे डोंगरचे हे होते ना ते कोसळले होते, सगळी माती दगड खाली आले होते, त्यामुळे दोन तास ट्राफिक जाम होतं. तर या धारी देवीची कहाणी अशी आहे की या धारी देवीला जागेवरून हलवलं गेलं, त्यामुळे केदारनाथमध्ये वाहणारी मंदाकिनी नदीला पूर आला आणि इतका आला की ते आपल्याला माहितीच आहे की सगळंच वाहून गेलं. आणि मग त्यामुळे इथल्या गावकऱ्यांनी त्या परत विनंती करून हे मंदिर इथे बांधण्यात आलेलं आहे नवीन. लोकांनी बघा कसे आपले मनोकामना पूर्ण कर होण्यासाठी कसं बांधलेलं आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण होत.
इकडे बघा, गंगा अगदी संत गतीने वाहत आहे आणि इकडे आपल्या देवीचं मंदिर आहे. पूर्ण दिवसभराच्या प्रवासामुळे जराशी थकावट आलेली आहे, परंतु आमचं दर्शन छान झालं धारी आईचं, धारी देवीचं. आणि आता स एक सव्वा सात व्हायला आलेले आहेत आणि आता आम्ही ऋषिकेशला चाललेलो आहोत आणि ऋषिकेशलाच आम्ही स्टे करणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी मग ऋषिकेशचा आजूबाजूचा काय परिसर असेल तो बघायचा आहे. नमस्कार, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आज तारीख आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे आमच्या यात्रेचा हा शेवटचा दिवस. आमची रात्रीची फ्लाईट आहे दोन वाजताची. आजचा हा एकच दिवस आता आमच्याकडे राहिलेला आहे. आम्ही कालपासून प्रवास करतोय ऋषिकेशला, जोशीमठापासून, पण मध्ये मध्ये थांबत आलो, ट्रॅफिक जाम भेटलं, लँडस्लाईड झालं, त्याच्यामुळे दोन तास आमचे ट्रॅफिकमध्ये गेले. त्यामुळे आम्हाला इथे मधीच रात्र काढावी लागली. हॉटेल बुक केलं. आता इथून ऋषिकेश अजून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. जवळजवळ दोन तास तर लागणारच आहेत. आणि तिथे गेल्यावर आम्हाला लश्मण झुला तो बघायचा आहे. बघू काय काय बघायला भेटतंय, कारण आजचा हा लास्टचा दिवस आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला काय काय बघायला भेटतंय ते आम्ही बघणार आहोत. आता बघा आम्ही ऋषिकेशला पोहोचलो आहे आणि म्हणजे एक एक वाजायला आलेला आहे. आणि आत्ताच लक्ष्मी लक्ष्मणजीचं मंदिर आम्हाला पाहायला भेटलं आणि आम्ही एक गाईड बुक केलेला आहे, तो सगळी ही सगळी माहिती आम्हाला सांगत आहे. आणि इथं इथं गाईड भेटून जातात आरामशीर, ते सगळं इथलं सविस्तर सांगतात. आणि लक्ष्मणांचं हे पुऱ्या भारतातलं हे प हे एकच मंदिर आहे आणि नाशिकमध्ये पण एक मंदिर आहे असं ते सांगतात. ही बघा गंगा नदी वाहते ऋषिकेशमध्ये आणि इथे बरेचसे असे मंदिर्स आहेत ज्याची तुम्हाला माहिती दिली जाईल. पाठीमागे बघा बद्रीनाथचं मंदिर आहे, लश्मण झुला आहे.
हे बघा, हे अजून एक मंदिर आहे ऋषिकेशमधलं, ज्याच्यामध्ये बद्रीनारायणजी, श्रीकृष्ण, परत हनुमानजी, गणपती बाप्पा सगळ्यांचे मंदिरं आहेत. हे बघा, हे आहे रुद्राक्ष, एकमुखी रुद्राक्षाचं झाड आणि जो ध्रुव तारा आपण आकाशामध्ये बघत असतो त्यांचं हे मंदिर आहे. काय ये नवरत्न क्या इयरिंग्स कितने का ये?
नवरत्न का कान का टॉप है, हाँ ये ये टू हंड्रेड का पेयर है, इधर का होता है सर, एट मीटर्स का रिंग, अष्टधातु रिंग होता है।
टू हंड्रेड
पूरा कोई भी पहन सकता है।
मी
ये किसी को जॉइंट पेन है, बी पी है, ब्लड प्रेशर है, नो ग्रेस है,
ज्या की अष्टधातूची अंगठी है.
उसको हर राशि वाला पहन सकता है। और इसका ऑल लाइफ कलर ऐसे रहता है।
और इसकी क्या कीमत है? सॉरी,
ये वन फिफ्टी का है, टू फिफ्टी का होता है, अभी आश्रम से हंड्रेड का डिस्काउंट है, वन फिफ्टी का।
वन फिफ्टी.
हर कोई पहन सकता है, लेडीज जेंट्स बच्चा बूढ़ा कोई पहन सकता है।
इसके अंदर क्या है ये?
इसमें रुद्राक्ष है, पारा है, हाँ जी,
तो ये कितने का?
One fifty.
इसमें रुद्राक्ष है कि पारा है?
रुद्राक्ष भी है, पारा भी है, चलते नाव का कील भी है, काले घोड़े का नाल भी है और आठ धातु से निर्मित है।
ओके ओके ओके, अच्छा.
मिडिल फिंगर छोड़ के किसी भी फिंगर में आप पहन सकते हैं, लेडीज जेंट्स बच्चा बूढ़ा कोई हो।
से बना होता था, उसमें साइड में सपोर्ट नहीं है, कहीं लकड़ियाँ सड़ रही है। तो उनकी माता जी ने ढाई लाख चांदी के सिक्के दिए थे ब्रिटिश गवर्नमेंट को, अंग्रेजों को, और ढाई लाख चांदी के सिक्के की लागत से इस पुल का निर्माण हुआ। इस पुल की लंबाई साढ़े चार सौ फीट है, चौड़ाई छः फीट है, नीचे कोई सपोर्ट नहीं है। इसको जो तार देख रहे हैं ना ऊपर, इन्हीं तारों में झूलता है, झूले पे जाते तो हिलता है सर। हाँ, इसलिए लक्ष्मण झूला हैंगिंग ब्रिज बना।
लक्ष्मण झुला
सौ साल का हो गया ये, ये सौ साल का हो गया, कागजों में एक्सपायरी डेट हो गया इसका, इसलिए इसको बंद कर दिया गया है।
शंभर वर्ष झाली.
इसके बगल में बन रहा बजरंग सेतु हनुमान जी के नाम से। हाँ, ये साइड में कांच का है, बीच में लोहे का है।
जे महत्त्वाचं बघायचं होतं ऋषिकेशला, लक्ष्मण झुला आणि बजरंग सेतू दोन्ही जवळपासच आहे बघा. खालून गंगा नदी वाहते आणि हे काम चालू आहे अजून. एका येत्या वर्षभरामध्ये हे काम पूर्ण होईल. तो पूर्ण काचेचा असणार आहे.
ये त्र्यंबकेश्वर
ऐसे कम आएगा इसका जो घिसते हैं।
चंदन ह्याची प्राईस आहे बघा, चारशे, तीनशे ऐंशी.
हाँ
रुको जरा.
हाँ हाँ।
ऋषिकेशमधले आपण स्टोअरमध्ये आहोत आणि घंटी बघा किती छान आहे ना, अठराशे रुपयाची आहे ती. मस्त आहे ना. ते असंच असणार ना. ए हे बघ गणपती कसं आहे बघ ना, भारी ना. हा बघ हा पण
कौन सा वाला सर? फिनिशिंग अच्छा नहीं आता इसमें।
ये पंच क्या पंचमुखी हनुमान पता चला, लेकिन पंचधातू पंचधातूचं बनलेलं आहे आणि ही आहे ये प्युअर ब्रास का है.
पंचमुखी हनुमान, पंचधातु, ये प्योर ब्रास और ये सुपर फाइन, मतलब इनके साथ जो काम देख रहे हो तो हाथ का है, डेलिकेट वर्क है, डेलिकेट वर्क.
ओके, बहुत बारीक. हा, आता आम्ही सगळ्या देवांचे ऋषिकेशला दर्शन घेतलं, लश्मण झुला पण बघितला. सव्वा दोन वाजत आलेले आहे आणि आता आम्ही इथून निघत आहोत. तुम्हाला गाईड भेटेल इथे, जसं तुम्ही आलात इथे उभेच असतात गाईडवाले. तर आत्ता आम्ही फायनली अकरा वाजत आलेले आहेत आणि आम्ही आता दिल्ली दिल्ली एअरपोर्टला आहोत. तुम्ही बघू शकता आमची सगळी पॅकिंग सगळं झालेलं आहे आणि आता दोन वाजताचं आमचं प्लेनचं तिकीट आहे आणि आता दोन तास आम्हाला इथेच थांबावं लागणार आहे. तर जोशीमठापासून ते अगदी ऋषिकेश पर्यंतचा सगळा व्हिडिओ मी याच्यामध्ये इन्क्लूड केला आहे, समाविष्ट केलेला आहे. आणि ही चारधाम यात्रा अशा रीतीने अगदी सफळ संपूर्ण झालेली आहे. कुठलंही विघ्न आलं नाही आहे, ना पावसाचं, ना उन्हाचं, ना कशाचंच. असं देवाचा तो जो जणू काही आशीर्वादच होता. कारण ह्या साईडला आत्ता येणं म्हणजे भरपूर पाऊस. आणि याच्या आता आता जर तुम्ही जर प्लॅन करत असाल तर आता करू नका, पुढच्या वर्षी करा. कारण आता या तीस तारखेपासून सगळेजण ही लोकं जे घोडेवाले असतात ना ते सगळे आपापल्या गावाला निघून जातात, कारण भरपूर पाऊस पडणार आहे आता. त्यामुळे आता तुम्ही प्लॅनिंग करू नका. केदार चारधाम यात्रा करणार असाल तर ती पुढच्या वर्षी करा. आणि माझे व्हिडिओ बघा, शेअर करा, तुम्हाला नक्कीच खूप काही माहिती मिळेल. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे आणि आता चारधाम यात्रा संपन्न झालेली आहे आणि आता पुढचे व्हिडिओ जसं तो बघू आता पुढचे व्हिडिओ नेक्स्ट काय असतील ते. Bye bye. अजून एक पाहिजे.